नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना याबाबत सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आली आहे. तुम्ही आता जर नमो शेतकरी योजनेची आणि पीएम किसान योजनेच्या हप्त्याची वाट बघत असाल तर सर्वात मोठी बातमी आहे, कारण नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता याबाबत स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी विधान केलं आहे. कोणत्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे हे देखील आपण पाहणार आहोत. कारण आता नमो शेतकरी योजनेबाबत आणि किसान योजनेबाबत स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी काही शेतकऱ्यांना अपात्र ठरवलं आहे. आता फक्त काही ठराविक शेतकऱ्यांनाच पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार. अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर लक्षपूर्वक ऐका की कोणत्या शेतकऱ्यांना यामधून अपात्र ठरवण्यात आलं आहे. कारण या शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील फक्त बारा जिल्हे पात्र ठरवण्यात आले आहेत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी म्हणून केंद्र सरकार व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. परंतु काही ठराविक शेतकरी यामध्ये या योजनेचा डबल फायदा घेत असताना शासनाला आढळून आलं. काही शेतकऱ्यांनी या योजनेचा गैरवापर केल्यामुळे या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्यास उशीर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की आता नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना यासाठी सरकारकडून अजून कोणत्या अटी लावण्यात आल्या आहेत. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता हवा असेल तर सरकारने सांगितलेली कोणती महत्त्वाची कामं तुम्हाला करावी लागणार आहेत हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर सरकारकडून जे ग्रामीण भागातील जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यातील शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरले आहेत, सरकारकडून जी पडताळणी करण्यात आली होती त्या पडताळणीमध्ये जे जिल्हे योग्य ठरले आहेत त्याच जिल्ह्यांमध्ये या योजनेचे पैसे पाठवले जाणार आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. ते बारा जिल्हे नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरवण्यात आले आहेत. या बारा जिल्ह्यांमध्येच शेतकऱ्यांना डीबीटी मार्फत बँक खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. त्याचबरोबर पीएम किसानचा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मागील एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये जमा करण्यात आला होता. आता शेतकरी विसाव्या हप्त्याची वाट बघत होते. चार महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर विसाव्या हप्त्याच्या वाटपाला सुरुवात करण्यात येते. चार महिन्यानंतर हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असतो, परंतु अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं.
अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक रुपयाही जमा झाला नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांकडून आवाज उठवण्यात येत होता, त्याचबरोबर सरकारला प्रश्न विचारले जात होते. त्यामुळे कालच पत्रकार परिषद पार पडली. त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या योजनेचे पैसे कोणत्या तारखेला देणार आहोत याची माहिती दिली आहे. नेमकं कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार आहेत हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या तारखेला हे पैसे जमा करणार आहे हे सांगितलं आहे. त्याचबरोबर कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये या योजनेचे वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण पाहूया. आता ही अमाऊंट डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. डीबीटी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण आता सरकारने बारा जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. बारा जिल्ह्यांची यादी तुम्हाला मी सांगणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो लक्षपूर्वक ऐका की सरकारने सांगितलेलं महत्त्वाचं काम पूर्ण केलेल्या जिल्ह्यामध्येच या योजनेचं वाटप सुरू झालं आहे. या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली महत्त्वाची कामं पूर्ण केली आहेत. त्यामुळे या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकार मार्फत सर्वात पहिल्यांदा नमोचे आणि किसान योजनेचे हप्त्याचे पैसे सोडण्यात आले आहेत. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बीड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. धाराशिव जिल्ह्यामधील ज्या शेतकऱ्यांचा आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तुम्ही जर शेतकरी असाल आणि रत्नागिरी जिल्ह्यामधील तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्याही खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. अहमदनगर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी मिळाली आहे, कारण अहमदनगर जिल्ह्याचाही समावेश नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. ज्या जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे त्या जिल्ह्यामध्ये अहमदनगर जिल्ह्याचा देखील समावेश आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ मिळणार. बारामती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटी मार्फत शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. नाशिकमधील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे, कारण नाशिकमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे आणि पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहेत. नाशिकमधील शेतकऱ्यांना नमो आणि पीएमचा हप्ता मिळणार. कोल्हापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटी मार्फत शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत.
नंदुरबार जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार असून नंदुरबार जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील आनंदाची बातमी मिळाली आहे. यवतमाळ जिल्ह्याचा समावेश देखील बारा जिल्ह्यांच्या यादीमध्ये आहे. सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट डीबीटी मार्फत पैसे जमा केले जाणार आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकरी देखील शेतकरी योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. पालघर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत थेट पैसे जमा केले जाणार आहेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील आता नमोचा आणि किसान योजनेचा हप्ता मिळणार. बारा जिल्ह्यामधील शेतकरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसानचा हप्ता घेण्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यामुळे या बारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आता थेट रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहे. पण शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका की या बारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेलं महत्त्वाचं काम पूर्ण केलं आहे. त्यामुळे हे बारा जिल्हे शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक असलं पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये शेतकरी योजनेचे पैसे जमा होण्यास अडचणी निर्माण होत आहेत. लक्षपूर्वक ऐका की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक करून घ्या. शेतकऱ्यांचं खातं आधार कार्डशी लिंक असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सांगितलेलं हे महत्त्वाचं काम पूर्ण केलं आहे. त्यामुळे याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा पैसे जमा होत आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही भारतीय नागरिक असल्याचा पुरावा म्हणजे तुमचं आधार कार्ड आहे. त्यामुळे सरकारने सांगितलेलं महत्त्वाचं काम पूर्ण करून घ्या. सरकारकडून या बारा जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे, कारण या बारा जिल्ह्यातील शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे या बारा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा हप्ता जमा होणार आहे. सर्वात पहिल्यांदा याच बारा जिल्ह्यांमध्ये या योजनेच्या हप्ता वाटपाला सुरुवात करण्यात येणार आहे.